प्री इमर्जन्स तणनाशक आहे. सोयाबीनची पेरणी केली सकाळी. आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस. मागच्या वर्षी पण आम्ही मारलं होतं, एक तण झालं नव्हतं शेवटी सोयाबीन काढेपर्यंत. तेवढं तण काढणीचा खर्च वाचला होता. स्ट्रॉंग आर्म कंपनीचं तणनाशक आहे. खूपच कमी खर्चात फवारणी होते. हे बघा किती प्रेशर आहे बघा, हे बघू शकतो आपण. हे बघा किती प्रेशर आहे.